तर हाय हॅलो, कशा आहात? I hope छानच असाल. तर मी कोमल तुमच्या खूप सारे मनापासून house wife creation या व्लॉगमध्ये खूप सारे अशा मनापासून स्वागत करते. तर बघा आता चालू झालेला आहे उन्हाळा. तर कलिंगड कसं कापायचं की जेणेकरून आपल्या ज्या ब्या आहेत ते दाताखाली येणार नाही किंवा लहान मुलांना जर खायला दिलं तर ते ब्यांसकट खाणार नाहीत. तर बघा आता कलिंगड लाल आहे हे कसं ओळखायचं? तर हा बघा, हा जो कलिंगडचा देठ आहे तर तो पूर्णपणे वाळलेला जर असेल तर ते जास्त झालेलं नसतं किंवा आतमधून ते खूप असं पांढरट असतं किंवा लाल नसतं कलिंगड. तर आपण जे कलिंगड घेणार आहोत तर ते त्याचा जो कलिंगडचा दांडा आहे तर त्या दांड्याला पकडल्यावर जेणेकरून ते तुटणार नाही अशा पद्धतीचं कलिंगड आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे बघा मी तुम्हाला कट करून दाखवत आहे की कशा पद्धतीने ते आतमधून निघालेलं आहे. जर असं कलिंगड घ्यायचं असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करून बघा, खूप छान आणि खूप फायद्याची आहे. तर बघा आता मेन पॉईंट आपला हा आहे की आपण कलिंगड कापायचं कसं. तर बघा मी कलिंगड जे आहे तर ते मधोमध कट करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने जे आहे तर ते कलिंगडचा वरचा जो भाग असतो तर तो पहिल्यांदा आपल्याला सर्वात प्रथम कट करून घ्यायचा आहे. तर अशीच का पद्धत करायची किंवा असंच का कलिंगड कापायचं? तर बघा नॉर्मली काय होतं, आपण जर साली सकट कलिंगड कापलं तर ते लहान मुलांना खायला देताना सुद्धा लहान मुलांना खाता येत नाही किंवा त्यामध्ये ज्या कलिंगडच्या बिया असतात तर त्या खूप असतात बिया कलिंगडमध्ये, प्रत्येक कलिंगडमध्येच मोठ्या प्रमाणात आता बिया असतात. आणि लहान मुलं आता उन्हाळा वगैरे चालू आहे तर लहान मुलांना असे पाण्याचे जे पदार्थ आहे हे म्हणा किंवा आपलं जे टरबूज असतं तर अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या लहान मुलांना वारंवार द्या की जेणेकरून त्यांच्या अंगामध्ये पण पाण्याची कमतरता होणार नाही किंवा उन्हाचा त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला जे कलिंगड आहे तर ते कट करून घ्यायचं आहे. जर अशा पद्धतीने कलिंगड कट केलं तर ते खायला पण खूप सोपं जातं आणि लहान मुलंसुद्धा पटकन खाऊ शकतात की जेणेकरून त्यांचा जो वेळ आहे किंवा आपला जो वेळ आहे मुलांना खाऊ घालण्यासाठी तर तो मोठ्या प्रमाणात वाचतो. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा की मी नक्की कशा पद्धतीने कट करते किंवा आपल्याला कलिंगड जे आहे तर ते कसं कट करायचं आहे हे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा की जेणेकरून तुम्हाला अशा छान छान आणि नवीन नवीन ज्या टिप्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा की जेणेकरून ह्या टिप्सचा पण त्यांना खूप छान असा उपयोग होईल. तर इथे बघा मी आता तुम्हाला कलिंगड जे आहे तर ते उभ्या पद्धतीने आपण त्याच्या ज्या स्लाईस आहेत तर त्या कापणार आहोत. तर बघा तशा जर स्लाईस कापल्या तर त्याच्या बिया कशा काढायच्या किंवा खाताने बिया कशा येणार नाहीत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ कुठून बघताय हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा आपलं जे कलिंगड आहे तर ते आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला जो कलिंगडची पहिली स्लाईस आहे किंवा कट आहे तर त्यामध्ये एक सुद्धा जी बी आहे तर ती आलेली नाही.
तर इथे बघा मी अशाच पद्धतीने जे kalingad आहे तर ते कट करून घेणार आहे. तर इथे ज्या स्लाइस आहे तर त्या तुमच्या अंदाजाने किंवा किती जाड किंवा किती बारीक या तुम्ही कट करू शकता की खूपच जाड झाले किंवा खूपच बारीक झाले हे तुमच्या अंदाजाने. तर इथे बघा ज्या लास्ट आणि जी पहिली जी स्लाइस आहे तर त्यामध्ये तर बिया शक्यतो येतच नाहीत. तर इथे बघा शक्यतो कलिंगडला अशा ज्या ॲरो आहेत तर त्या दोनच असतात, काही जर kalingad असले तरच त्यांना 3 लाईन असतात या पद्धतीने. तर आपल्याला बघा जे कलिंगडची लाईन आहे तर त्या या पद्धतीनेच कट करायचं आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही कट केलं तर त्या बिया ज्या आहेत कलिंगडच्या तर त्या इझिली निघल्या जातात आणि लहान मुलांना तुम्ही लगेच खायला देऊ शकता आणि खाताना सुद्धा दाताखाली अजिबात बिया येणार नाही. तर बघा अशाच त्या लाईनमध्येच बिया असतात, आधेमध्ये कलिंगडच्या बिया नसतात. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा. आपण जर कुठे बाहेर जाणार असेल तर या पद्धतीने तुम्ही kalingad नक्की कट करून खाऊ शकता. तर बघा आपण जर बाहेर गेलो तर सॅलड वगैरे घेतलं किंवा फ्रूट चाट वगैरे जर बाहेर अवेलेबल असतात तर हॉटेल वगैरेमध्ये तर त्यामध्ये सुद्धा कलिंगडच्या खाफा ज्या असतात किंवा कट जे असतात तर त्यामध्ये एक सुद्धा बी तुम्हाला पाहायला भेटणार नाही. तर ते सुद्धा अशाच पद्धतीने जे kalingad आहे तर ते कट करत असतात. तर इथे बघा अशा पद्धतीने तुम्ही लगेच कट करून मुलांना देऊ शकता. तर मुलंसुद्धा खूप आनंदाने आणि खूप त्यांच्या हातानेच किंवा खूप लवकर असे खाऊ शकतील. तर ही तुम्हाला कलिंगडची जी ट्रिक आहे तर ती कशी वाटली ही मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग आपण भेटूयात आता परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. स्वस्त खा, छान राहा, भरपूर खा, भरपूर प्रोटीन असलेले पदार्थ खा आणि ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असतं असे फ्रूट या सीझनमध्ये अजिबात खायला विसरू नका. बघा हे जे अर्धं kalingad जे आहे तर ते मी तसं स्टोअर करून ठेवणार आहे. तर अशी ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा.